हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 14वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आपण आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्णांनी या 8.15 या श्लोकात म्हटलं आहे, जरा भाषांतर एकदा वाचूया. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. तर आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करूया. शुद्ध भक्त श्रीकृष्णांच्या अनेक रूपांपैकी एका रूपाची भक्ती करण्यामध्ये सदैव युक्त झालेला असतो. तर इथे भगवान श्रीकृष्ण शुद्ध भक्त कशी भक्ती करतो आहे याबद्दलच या श्लोकात चर्चा करत आहेत. तो अनन्य भावाने विचलित न होता भगवंतांचं स्मरण करत असतो. श्रीकृष्णांची राम आणि नरसिंहासारखी विविध विस्तारित रूपे अंश आणि अवतार आहेत आणि भगवंतांच्या या दिव्य रूपांपैकी कोणत्याही रूपावर भक्तिभावाने भक्त आपले मन एकाग्र करू शकतो. तर असा हा जो भक्त आहे तो भक्ती करतो आहे, तर तो एखाद्या भगवंतांच्या रूपाशी जोडला गेलेला असतो. जसं कुणी आहे ती प्रभू श्री रामचंद्रांचं पूजन करतो आहे, कुणी नरसिंहांचं पूजन करतो आहे, तर तो कुठच्या तरी एका रूपाची भक्ती करतो भगवंतांच्या आणि भक्तिभावाने तो आपलं मन एकाग्र करू शकतो. इतर योगांचा अभ्यास करणाऱ्या साधकांना ज्या समस्या निर्माण होतात त्या समस्या अशा भक्तापुढे निर्माण होत नाहीत. तर इतर जे योग करणारे आहेत, आता कर्मयोग करणारे कर्मकांड करतात. कर्मकांड करणं, यज्ञ करणं, त्या विधिविधानांचं पालन करणं हे अतिशय कठीण असतं. कर्मकांड यज्ञामध्ये काही चूक झाली तर योग्य ते फळ सुद्धा मिळत नाही, अशी समस्या येते. अष्टांग योगामध्ये पण मन विचलित न होऊ देता सगळ्या इंद्रियांना नियंत्रण करून सगळे प्रयत्न करायला लागतात. तर खूप साऱ्या समस्या येऊ शकतात. मात्र जो भक्तियोग करतो आहे त्याच्या पुढे अशा समस्या येत नाहीत. का येत नाहीत? कारण जेव्हा एखादा व्यक्ती दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये रमतो आहे, मग्न होतो आहे, तेव्हा असा जो भक्तीत प्रगती करत चाललेला, जो पुढे शुद्ध झालेला भक्त आहे, त्याच्या जीवनाचा जो रथ आहे त्याचे सारथी आता भगवंत होतात. तर शुद्ध भक्ताच्या जीवनाचं सारथ्य, जीवनाच्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्ण स्वतःच करता आहेत. आणि त्यामुळे भगवंतांना पूर्णपणे शरणागत असलेल्या या भक्ताच्या जीवनामध्ये भगवंत आहेत ते कोणत्याच समस्या येऊ देत नाहीत, किंवा अशा समस्या जरी आल्या तरी तो भक्त आहे तो व्यथित होत नाही, विचलित होत नाही. का? कारण हा पूर्ण शरणागत भक्त असतो, तो भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये सतत मग्न असतो. आणि असा भक्त आहे त्याला इंद्रिय संयमासाठी काही विशेष प्रयत्न करायला लागत नाहीत. जसं अष्टांग योग आहे, ज्ञान योग आहे, ह्याच्यात इंद्रिय संयमन करणं खूप आवश्यक आहे. स्वतःच्या प्रयत्नाने तिथे इंद्रिय संयमन करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र भक्तियोगामध्ये वैदिक शास्त्रात जसं सांगितलं आहे त्यानुसार हे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील वैष्णवाचार्य आहेत, ते व्यक्तींना शिकवतात कशी भक्ती करायची ती, आणि त्यामध्ये आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत कसं लावायचं हे त्यांना मार्गदर्शन प्राप्त होतो. आणि त्यामुळे हा जो भक्तीत प्रगती करणारा भक्त आहे त्याला इंद्रिय संयमनाचा प्रयास करणं, प्रयत्न करण्याचा कष्ट करायला लागत नाहीत. भगवंतांच्या सेवेत तो आपली सगळी इंद्रिय लावतो आणि म्हणून त्याला कोणतीच समस्या त्याच्यासमोर निर्माण होत नाही, जसं इतर योगांचा अभ्यास करणाऱ्या साधकांच्या समोर समस्या निर्माण होत असतात तशा. पुढे वाचते आहे, भक्तियोग हा अत्यंत सहज, उदात्त आणि आचरण करण्यासाठी सुलभ आहे. तर हरे कृष्ण महामंत्राचा जप आपण या भक्तियोगात करतो. तो हरे कृष्ण महामंत्र हा जपायला कुणासाठीही अजिबात कठीण नाही. सहजच कुणीही लहान मोठा, गरीब श्रीमंत, शिक्षित अशिक्षित, स्त्री पुरुष कोणीही या महामंत्राचा जप करून भगवंतांच्या सेवेत लागून भक्तियोगाचं आचरण करू शकतो. तर भक्तियोगामध्ये मार्गदर्शन केलं जातं की आपण कोण आहोत, आपण हे शरीर नाही तर आपण जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास, असे जीवात्मा आहोत, भगवंतांचे अंश आहोत, भगवंतांचा नित्य दास आहोत. आणि आता जरी आपण भगवंतांना विसरून या भौतिक जगतात भरकटत आहोत तरी भक्तांच्या कृपेने आपल्याला आता भगवंतांबरोबरचा संबंध कळला आहे, संबंध ज्ञान झालेलं आहे. तर मग असा व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्तिमय कार्य विविध सेवांमध्ये जोडला जातो. त्याला म्हटलं जातं अभिधेय. तर तो भगवंतांच्या सेवा करतो भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये. भगवंतांबद्दल श्रवण करणं, भगवंतांचं कीर्तन करणं, अशा अनेक साऱ्या विधी तो यामध्ये करतो, सगळ्या नियमांचं पालन करतो. आणि संबंध जाणलाय, अभिधेय म्हणजे भक्तीचा विधी करतो आहे आणि प्रयोजन ही भक्ती करून काय प्राप्त होणार आहे हे सुद्धा या भक्ताला स्पष्टपणे माहिती आहे. त्याला म्हणजे भक्ताला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलाप्रती प्रेम प्राप्त करायचं आहे. तर असा पूर्ण भगवंतांविषयीचं ज्ञान प्राप्त करून घेतलेला भक्त आहे तो काय करतो, कृष्ण भक्ती अगदी दृढपणे करत असतो. तर आपण सगळे भाग्यवान आहोत की जी श्री चैतन्य महाप्रभूंनी उपलब्ध करून दिलेलं प्रचार कार्य जे आहे, भगवंतांच्या भक्तीचा प्रचार, तोच कृष्ण भक्तीचा मार्ग आपल्या सगळ्यांपुढे श्रील प्रभुपादांनी उपलब्ध करून ठेवलेला आहे. तर या भक्तियोगामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांचं सुंदर दर्शन घेतो, भगवंतांच्या नामाचा जप करतो, भगवंतांच्या यशोगानाचं कीर्तन करतो, भगवंतांच्या कथा ऐकतो, इतरांना सांगतो, त्या कथांचं स्मरण चिंतन करतो, भगवंतांच्या भक्तांचा संग घेतो, भगवंतांच्या विविध सेवांमध्ये आपण आपल्या इंद्रियांना लावतो, भगवंतांसाठी स्वयंपाक करतो आणि भगवंतांना जो नैवेद्य आहे म्हणजे आपण स्वयंपाक केलाय तो नैवेद्य रूपात भोग दाखवला जातो, नैवेद्य दाखवला जातो आणि मग भगवंत त्या अन्नावर आपली दृष्टी टाकतात, दृष्टिक्षेप टाकतात, तेव्हा भगवंत त्याच्यावर कृपा टाकतात आणि आपल्याला जो प्राप्त होतो तो कोण काय आहे, भगवंतांचा दिव्य असा कृपा प्रसाद आहे. तर असा भक्त आहे तो या प्रसादाचं अत्यंत आदराने आस्वादन करतो. तर हे सगळं भक्त आपल्या जीवनात करतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत? सहज आहेत, कुणीही करू शकतात. भक्तियोग हा उदात्त आहे. उदात्त म्हणजे उदार आहे, सगळ्यांसाठी तो खुला आहे. असं नाही की या प्रांतातलेच लोक भक्ती करू शकतील किंवा या श्रीमंतच करू शकतील, असं नाही. कुणीही भगवंतांची भक्ती करू शकतो. आणि आचरण करण्यासाठी सुद्धा हा भक्तियोग आहे तो अतिशय सुलभ आहे. पुढे वाचूया. भक्तियोगाचा प्रारंभ केवळ हरे कृष्ण जपाने होऊ शकतो. भगवंत हे सर्वांवर कृपा करतात, परंतु पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे विचलित न होता जो त्यांची म्हणजे भगवान श्रीकृष्णांची सदैव सेवा करतो त्यांच्यावर म्हणजे त्या भक्तांवर ते भगवंत विशेष कृपा करतात. अशा भक्ताला ते भगवंत विविध प्रकारे सहाय्य करतात. तर भगवंतांबद्दल काय काय म्हटलं आहे इथे की भगवंतांचा जो हा भगवंतांचा संबंध विसरून आपण या भौतिक जगतात आलो आहोत आणि दुःख भोगत आहोत. मात्र भगवंतांची जो विसरलेला संबंध पुन्हा जोडणं हे कार्य भक्तियोगाने आपण करतो आणि त्याची सुरुवात कशी होते? हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने होते. आणि जो कोणी असा प्रयत्न करतो आहे जप करण्याचा, तर भगवंत हा आपला प्रयत्न आपल्याच हृदयातनं बघतात आणि भगवंत जाणता आहेत की हा माझा जो अंश आहे तो बऱ्याच काळापासून या भौतिक जगतात भरकटत होता, मात्र भक्तांची त्याच्यावर कृपा झाली आहे आणि याने हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू केला आहे. तर भगवंत इतके कृपाळू आहेत की ते त्यांच्या विरोधकांनाही सगळं काही पुरवतात, तर भक्तांवर ते काही कृपा करणार नाहीयेत का? भगवंत सगळ्यांवरच कृपा करत असतात. पण विशेष या श्लोकात 8.14 मध्ये वर्णन करण्यात आलेला जो भक्त आहे तो कसा आहे? अनन्य भावाने विचलित न होता भगवंतांचं स्मरण करतो आहे. अनन्य या शब्दाचा अर्थ आहे नाही अन्य. केवळ भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये तो मग्न आहे. असं नाहीये की सोमवारी तो या देवतेचं पूजन करण्यासाठी गेला आहे आणि कृष्ण भक्ती कृष्ण सेवा त्याने अजिबात केली नाहीये, उद्या काय दुसरंच करायला गेला आहे.
आणि भक्तीकडे दुर्लक्ष करतोय असं नाही. तो केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करतो रोज नियमितपणे, विचलित न होता. कोणत्याही अडचणी आल्या जीवनामध्ये, काही समस्या आल्या तरीही तो भगवंतांची सेवा करणं, स्मरण करणं, चिंतन करणं, भगवंतांचं हरिनाम घेणं हे कधीच तो सोडत नाही. तर असा जो विशेष भक्त आहे जो सदैव भगवंतांची सेवा करतो, तर ह्याच्याबद्दल शब्द आलेत बघा. आपण जर श्लोकात बघितलं पहिल्या ओळीत तर भगवंत म्हणतात अनन्य चेतः, अविचलित मनाने, सततम म्हणजे सतत, जसं आत्ता वाचलं आपण सदैव. आणि भगवंत पुढे म्हणतायत यो माम स्मरती नित्यशः, नित्यशः म्हणजे नियमितपणे असा हा भक्त आहे तो भगवंतांच्या भक्तिमय सेवेत लागला आहे. तर अशा भक्तावर, अशा शुद्ध भक्तावर भगवंत विशेष कृपा करतात आणि भगवंत अशा भक्ताला विविध प्रकारे सहाय्य करतात. तर हे सांगणारा 9.22 सुद्धा श्लोक आहे. आपण बघूया सगळेच जण 9.22. 9.22 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करताना म्हणत आहेत, अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. परंतु जे लोक अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. तर जसं आपण आत्ता 8.14 मध्ये बघतोय अनन्य भावाने, तसंच इथे पण आहे. हा व्यक्ती आहे तो काय करतोय, अनन्य भावाने भगवंतांचं चिंतन स्मरण करतोय, भक्ती करतोय. तर भगवंत म्हणत आहेत की मी त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण करतो आणि त्याच्याकडे जे काय आहे त्याचं रक्षण करतो. तर आपण आता पुन्हा आपल्या 14व्या श्लोकाच्या तात्पर्यात येऊया, जिथे आपण वाचलं की असे जे विशुद्ध भक्त आहेत त्यांना भगवंत विविध प्रकारे सहाय्य करतात, मदत करतात.
विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.